नमस्कार मित्रांनो, जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, कडक उन्हाळ्यात पावसासारखा पाऊस, राज्यातील या भागांमध्ये आजपासून धोधो पावसाला सुरुवात, पंजाबरावांचा नवीन अंदाज. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा नवीन हवामान अंदाज समोर आलेला आहे. पंजाबरावांनी राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. डख यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात आजपासून पावसाला सुरुवात होणार आहे. दरम्यान भारतीय हवामान विभागाने देखील आगामी काही दिवस राज्यात पाऊस पडणार असे म्हटलेले आहे. I am डीने दिलेल्या माहितीनुसार आज अर्थातच सहा मे दोन हजार चोवीसला राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे.
गेल्या महिन्यात राज्याने वादळी.
पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला होता. काही ठिकाणी तर गारपीट देखील झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. अशातच आता महाराष्ट्रावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे सावट घोंगावू लागले आहे. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्थातच सात मे दोन हजार चोवीसपासून अकरा मे दोन हजार चोवीसपर्यंत महाराष्ट्रात अगदी शेतातून बाहेर पाणी निघेल असा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या कालावधीत पावसाची जोरदार बॅटिंग होणार आहे. पूर्व विदर्भातील काही भागांमध्ये तर गारपीट होण्याची शक्यता आहे. या कालावधीत विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात देखील पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील या कालावधीत पावसाचा अंदाज येथून ऊस पिकाला या पावसाचा मात्र मोठा फायदा होऊ शकतो अशी यांनी आशा व्यक्त करण्यात आलेली आहे. यामुळे राज्यातील बहुतांशी शेतकरी पुन्हा चिंतेत आले आहेत. हवामान खात्याने नुकताच काही दिवसांपूर्वी यंदा चांगला पाऊस होणार असा अंदाज दिला होता. यामुळे शेतकऱ्यांचा आनंद गगनात मावला नव्हता. परंतु आता I am डीने तथा ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. डख यांनी सात मेपासून पुढील पाच दिवस म्हणजेच अकरा मेपर्यंत राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.